सोलापूर शहरामधील सर्व फुटपाथ, रस्ते विशेष स्वच्छता मोहिमेमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या सफाई कामगार कर्मचाऱ्यांनी स्वच्छता मोहीम राबवून सोलापूर स्वच्छ करण्याचा निर्धार ज्यांच्या नेतृत्वाखाली केला, त्या सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांचा विशेष सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी केला. सोलापूर शहरामध्ये पालिकेमार्फत राबवण्यात आलेली ही विशेष स्वच्छता मोहीम वाखाणण्याजोगी असून यामुळं सोलापुरातील विविध भाग अगदी लख्ख दिसत आहेत, असंही यावेळी आनंद चंदन शिवे म्हणाले. याप्रसंगी माजी नगरसेवक गणेश पुजारी, धीरज वाघमोडे, गौतम नागटिळक, अमर सोनकांबळे, देविदास मोगन, ललू भीमा मस्के आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.